अहिल्यानगरच्या मढी ग्रामस्थांनी वादग्रस्त ठरावाला विरोध केलाय. अहिल्यानगरच्या मढीच्या यात्रेमध्ये मुसलमानांनी दुकानं लावायची नाहीत असा आदेश सरपंचांनी काढला. सरपंचांच्या या आदेशाचं सर्व स्तरातून समर्थन होत असताना पंचायतीचे काही सदस्य मात्र या आदेशाला विरोध करताना दिसले आहेत. कोण येथे विरोध करणारे, त्यांचे चेहरे आपण या दृश्यात पाहू शकतो. मुसलमानांची दुकानं हिंदूंच्या यात्रेत कशाला असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. यात्रेमध्ये दुकानं लावणारे मुसलमान हिंदूंच्या परंपरांचं पालन करत नाहीत अशी भूमिका सरपंचांनी घेतली आहे.
आमच्या पाथर्डी तालुक्यातील मढी देवस्थान शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी भाविक आहेत, त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि हे सर्व लोक त्या ठिकाणी येऊन त्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि इतक्या शांततेने आणि उत्साहाने यात्रा ही पार पाडली जाते, संपन्न होते. आम्हाला वास्तविक पाहता पाथर्डी तालुक्याला नव्हे, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या यात्रेचा अभिमान आहे. आणि मग इतक्या शांततेने ज्यावेळेस आमची यात्रा संपन्न होते, अचानक हे कसं कोणतं षडयंत्र रचलं गेलंय, आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो, हे जे षडयंत्र रचले गेलेले आहे याची चौकशी करावी आणि हा जो घटनाबाह्य ठराव करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
प्राथमिक त्याची सभेच्या वृत्तांताची पाहणी केली असता त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द आणि या समाजाला व्यवसाय करण्यास असं दिसून आलेलं आहे. या बाबतीत तात्काळ तिथले ग्रामपंचायत अधिकारी यांना कारण दाखवा नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा 24 तासाच्या आत आपण मागवलेला आहे, परंतु त्यांनी अद्याप खुलासा या कार्यालयात सादर केला नाही. तसेच त्या अनुषंगाने या कार्यालयाचे सहाय्यक गटविकास अधिकारी यांना चौकशीसाठी आदेश देण्यात आलेले आहे.